शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, BULDHANA. जिजाऊ ज्ञान मंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
पर्यावरण मित्र जमा करणार एक लाख आंब्याच्या कोया. BULDHANA शहर व लगतच्या गावांमध्ये फिरून जमा करताहेत आंब्याच्या कोया. जागतिक पर्यावरण दिवसाचे औचित्य साधून BULDHANA येथील पर्यावरण मित्र व वन विभागाच्या संयुक्त विद्यमाने आंब्याच्या कोयी संकलित करण्याचा उपक्रम सुरू केला असून एक लाख कोयी संकलनाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. पर्यावरण मित्र BULDHANA शहर तसेच लगतच्या गावांमध्ये जाऊन कोयांचे संकलन करीत आहे. काल सतरा जूनला दहीद येथे जाऊन सहा ते सात पोते कोया संकलित केल्यात, तर आज अठरा जूनला अंभोडा तथा रायपूर येथून सात ते आठ पोते कोया जमा केल्यात. या मोहिमेत पर्यावरण मित्र प्रदीप डांगे, मुकुंद वैष्णव, जीवन जाधव सर, कल्पना माने मॅडम, प्रीती डांगे, सार्थक डांगे, वनपरिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता श्री देशमुख साहेब, पर्यावरण मित्र दीपक पाटील, निलेश शिंदे सहभागी झाले होते. दरम्यान नागरिकांनी या मोहिमेमध्ये सहभागी होऊन जमा केलेल्या आंब्याच्या कोया पर्यावरण मित्रांकडे जमा कराव्यात असे आवाहन करण्यात आले आहे.
आंब्याची झाडं उगवायचे ना आपल्याला. कोणी गावरान आंबेच नाही लावू राहिलं कोणी काकू. नको नको, इकडे नाही. एकदम चांगल्या चांगल्या जागेतले घेऊन घ्या, असं जास्त घाणीत नका जाऊ. नको नको, इकडे नाही. एकदम चांगल्या चांगल्या जागेतले घेऊन घ्या, असं जास्त घाणीत नका जाऊ. घेतला घेतला.
आंब्याची कोय भविष्याची सोय.
आंब्याची कोय, आंब्याची कोय.
भविष्याची सोय. भविष्याची सोय. थांबा, एक काडी न उडू का इकडे?
असं काय माहितच नाही.
आता दररोज ठेवायचा मावशी जमा करून.
आता तुम्ही अजून का चार आठ दिवसांनी या ना, भरपूर काय इथं जमा करून ठेवू. कारण भाऊ
आम्हाला आता यावेळेस आलो, पुढच्या वेळेस अजून जमा करून ठेवा.
आमचा घरचा आंबा उतरेल ते असे खाऊन फेकून राहिलेत ना.
हो का?
या हो, आंबा चांगला आहे का हा?
हा हा चांगला आहे, घरचाच आंबा आहे शेतातला.
दादा, थोडं सरकता का? मी तिकडचे ओढते इकडे.
पहा पण एकदम नका असं व्यवस्थित पहा सर्व.
ये ये चालन का मॅडम?